माय हो अक्का, काय खरं नाही बिन म्हणतं तुमनं आलं. सांगी राहिनो ना मी, मी आवरी लेसू, मी करी लेसू बरोबर, बट काय खरं नाही माय. आता बट आवराय गे, बट घर न जाय जुय सगळं साफ कराय गे म्हणतं. आता एवढा फोटो काय मी काय पुसतो नाही का बरं अक्का? हा, पडी बिडी घ्यात खुर्चीवरतीन. हा, साधी उपाधीनी गंमत शे का बरं खरं ना. राहू दे वा येडी, मग तुम्ही लेकोराय माय शे ना, तुम्ही जायशी ना येडी हो मग. बिन कितला रोज बी घेतात म्हणतं मग. हा, शेवट सतान घर तर सतानच घर रास बिन. हा, सताना घरमाच आराम लागत म्हणतं लोक ना घरमा काय बिन. कितला बी कोणी बी कितला बी राही ना, शेवट सताना घर बरं रास ना बिन मग. हा, दुसरा घरमा दागदुगच रास शेवट. नाही, ते काय बी म्हणा अक्का, पण म्हणतं त्या आत्यान त्यानंतर ना प्रसंग होईना ना, तर पाचल्या सुधरीच काय त्यात बरं. हा, काय असं वाकडं तिकडं बोलणं नाही का काय नाही, व्यवस्थितच बोलेत बिन. हा, जाऊ दे माय, शिरगाव बिन काय करत, आपल्या दिन काढणं होतात मग. बरं वेगी बिन गुड्डीनं म्हणतं करत. हा, शेवट आंडर ते आंडरच नाही वा का नाही? मग तिलेच काय जीव नाही म्हणतं. हा, हो का माय? हा, गंजनीच सांगत म्हणतं. पण आई वडील सुद्धा बोलणार, मन भाऊ सुद्धा बोलणार आता की अक्का काय मदत पाहिजे का? तुमले बी काय बी ना, तुम्ही लिहिजे नाही तेव्हा तेच नाही काय चुकी आहे बरं. तशी नाही बा येडी, ते तर मी गुड्डीले बी नाही सांगू म्हणतं. पण एक सांग सांगी ना माणूस असं जडे नखरा तडे जीवे रासच म्हणा. हा, तुना आई वडील बी बोलणार हातात, पण मग एक सांग सांगी ना बा, शेवट आंडेर बेटीना तर आंडेर बेटीना जीव रास. हा, हो का हो माय, लया लया लवकर आवरा बरं. हा, पुसा पटापटा, नाही तर मी पुसस, लया लवकर. माय व, काय खवीसीन लटकनात बीन सासू वा? हा, एकच दिन मा घर चकचकच कर टाका म्हणतो तुम्ही, हा? उन्या त्या तरी काम टेकड्या, इथे बी काय कामच राहत नाही. हा माय, काय करतीस मग? हा, चकचकच करणं पडी ना मग. हा का, मी ते मांगलदार साफ करस गड्या. तडे बी वजी घाण होई जायशे. मारा तुम्ही गप्पा मारा डे. माय हो, इले काय बी घेऊ बी ना, एवढे काय गुस्सा मग म्हणताय? शिलगाव माय तर बिन, ते ना काही ना काही चालूच राहत. हा, गडीक मा चांगली तर गडीक मा वांगली राहत म्हणतात ते. त्यांना काय नको लावू. हा, काय वरी ना, कधी म्हणती? हा, काय नाही हो बिन, ते म्हटलं शोभा आणि ते सांगत दुर्गा देवा बसण्यात. हा, म्हणतो मग पाय पडायला चालशात का? हा, संध्याकाळ जाऊत म्हणतो, पाय बी पडी होत. हा, जाऊत ना माय, जाऊत ना. आई घर ना कसं शे बिन, आता घर ना म्हटलं साफसफाई वगैरे करलेस, कटे जाय लागेले, काय लागेले. बराच दिन झालं बंद पडेल होतं.
गुड्डी बी म्हणे, अक्का म्हणे साफसफाई करल्या पहिले, सामान काय टाकू नका म्हणे. हां, पहिले सत्यनारायण घाला म्हणे घरमा, त्यानंतर काय करणं शे ते कराच करजात म्हणे, पण मग त्यानाशिवाय काही हां घरमा सामान टाकू नका म्हणे. बराच दिन जाय ना घर बंद होतं ना. हाव माय अक्का, बरोबर शे ना मग. हां, बराच दिन जाय ना घर मग बंद बी होतं आणि बिन कसं शे. हां, आता इथला संकटना टाइम होता, तो टई ग्या. आता शुभ घडी येल शे, त्यामुळे मग घालल्या सत्यनारायण, ती बहिणी बी इच्छा शे ते. तेच ना हो माय, म्हणतो थोडं काय नाही देव देव करले सू, कर टाकूत म्हणतो सत्यनारायण. हां, जाऊ दे, जाऊ तर आपण संध्याकाळी जाऊत मग. आता काय जमावणे म्हणाल. आता काय आई घर आवर सावर मग तर दिन नाही जाई, संध्याकाळी जाऊत मग. हां? चालेल माय, मग मी काही यावा नाही बरं संध्याकाळी. हां, तुम्ही लागजात. हां, तून गर्व लागशील असं ना, तो मग तुला बोलायला सून तर सोबतच जाऊत मग आपण. हां. या अक्का, या या. तेच वाट की राहीन तू अक्का आणि ते अजून कशा उन्ही आणीत म्हणतो. हा, काय नाही बिन. <laughs> म्हणा कशी शे घर ना ते आई चालू शे साफसफाई ना काम. म्हणून काय म्हणून होती बिन. चांगलं कर बरं यावेळेस, मस्त डेकोरेशन वेकोरेशन चांगलं कर म्हणतं. हां, नाही बा, ते जोत काय लागाय लायला दाखाय नाही राहिनी. जोत लाई देत जाय ना एवढी अशी ओलाव देऊ नाही जोत. नाही हो माय अक्का, ते पंखा चालू होता ना, म्हणून मग ते साईड ठेल होती आमने आत्यान, त्या म्हणे साईडला ठेवत तर चालस, पण पंखा ना आमा बिन ओलावू नको देऊ म्हणे. लयस माय लयस, बरं याद दे तुम्ही, जोत लयस मी. माय व, थोडा मोठा दिवा तर ठेवती व, येडी आई पंती काय ठेवती म्हणतं. मग रात पाटले जरा पण ते मला की तुमले काय जाग राही का बरं? हा नाही अक्का, साधा सुद्धा दिवा नका समजा म्हणतं. हा, अहो नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीना दिवा शे म्हणतं. हा, तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला गप्पटी. हा, आत पाव तेल माहिती आहे म्हणताय दिवा मा. <laughs> अच्छा, त्याच्यात दिवा नाही तो. आणि वात बी ना त्यांची वर बसवत जास बरोबर. मला आज गे का भारी दिवा आहे, तुम्ही काय सांगू मी. मायो, काय सांगी रे बिन, खरं काय खोटं? हा हा ना हो माय अक्का, मी काय मजाक करसू का बरं? मग खास म्हणतं स्पेशल नवरात्रीना कुर्ता तर दिवा येईल राहतस. हां, तुम्हाला काय माहिती नाही वाटतं. हां, आता नवीन येलेत. या रिंकीन पप्पा आहेत ना, धुळाला आलतात ना, तडून लईनात त्या. माय व, चांगला नवीन पद्धत ना दिवा निघणार बिना ते करत नाही का वा अक्का? टेन्शनच नाही ना म्हणतं. हां, रातभर तुम्ही तेल टाका नका टाका, दिवा मस्त पेटत राहते ना त्यांना नाही. दख ना खरंच म्हणजे भारी शे, हां. मग चांगलं आहे पिनू का. हां, मात्र बिन व्यवस्थित. हा, नियम बोलता कडक राहतच म्हणतो माता ना. तशी काय तुला सांगा गरज नाही म्हणा, पण अशी काळजी घे जो. हां, लटक चटक ना. नाही हो माय. हां, तशी आमनी आत्या म्हणतं, हां, म्हणजे काय अशी तेच माहिती ना नियम माताना. मग बरं, मी काय म्हणून तू अक्का, आमने आत्यान त्या सांगे राहीन त्यात म्हणे, ते काय एकविरा मातावरले बी दर्शन करी या म्हणे. मग कवा जावा ना हो माय? हा हो माय अक्का, हां, जावा ना का म्हणतं दर्शनले?
हा, जाऊत व, पंचमीला जाऊत ना. मग मला बी जाणं आहे, आमने बी जोता राहतीस बिन, जोत लावणी पडाय आमले. मग खोय भरायला जासूच ना अशी बी. मग जाऊत म्हणतो पंचमीले. हा, आमने कुठं जाऊत आहे नाही ते जाऊ दे. रातले गरबा खेळवाले इशात का नाही म्हणतं? हा, का वावरेस माझा हेच ना दमी घ्यात. हा, बस आमले सांगत जा आणि तुम्ही नका येत जा म्हणतं. हा, मग आमना तोंडेले येत जा निसतं, तुम्ही नका येत जा बरं का. मागला टाइमले बी नवीन नवीन तशीच कर, एक रोज दोन रोज उन्हात आणि तिसरा रोज पण कुठे पत्ता म्हणतो तुम्हाला आला नाही. हा ना हो माय अक्का, खरंच ना, तुम्ही बी चांगला सटकी जातीस बरं. हा, आमले बलायली तीस आणि स्वतः येतीत नाही. यंदा असं करत होता का मग तुम्ही? घरची ना जोडीला येसी मी तुमले करत. <laughs> नाही हो माय, तशी काही नाही. हा, येसू ना येसू, आज संध्याकाळी येसू मी. हा, एक काम कर बिन, पहिले मग घर ये ज्यात तर मग आपण जास्त लागल्यात बरं. हा, चाल बिन चाल, बरंच तयारी करण्याची तीस माले. तो बामण तात्या यावा आता म्हणे, काय माहिती बिन उन्हाय बी होई मग घर. चाल बरं. माय हो, बामण तात्या. हं? का हो बिन, काय काम काढा म्हणतो बामण तात्या तुमनाकडे? हा? अहो, काही नाही, ते इतला रोजानं बंद होतं ना घर, मग गुड्डीनं म्हणणं सत्यनारायण पूजिल्या, इतला रोजानं बंद होतं घर. तेन करता बिन मग तर चाल बिन सत्यनारायण पूजिली होत. ते बामण दादाले बलावणं धाड होतं की कोणत्या तारीखले सत्यनारायण पूजा ना, काय काय मटेरियल लागे, काय नाही, यादी बनाडते बुवा अशी. हां, तेन करता मग बामण दादाले फोन लाईन बलायली तो. हा, असं आहे का? हो. मग दम मारा ना माय, परसाद तर लई जा. आरतीला तर काय उन्हे आणि तुम्ही, हा, परसाद लई जा म्हणतो. हा, लय माय लय, परसाद लय उकाव लय. म्हणा उपाशी आहे हा बिन. पण कसं आहे, आता देवना परसाद नाही नाही म्हणतच म्हणतं. हा, लई जास, पण नातू तरी खाई लय उकाव.
नाही वा टगू, कुठे जायला होती म्हणतं?
हा, काही नाही हो माय ताई, ते शोभन घर जायला तू, शी माता बसाडेल शे ना यंदा, मग तिकडे दर्शन लेवाला जायला ते बिन.
काय नाही हो बेन, घर गई तू म्हणतं मी. हा, पण तू घर काय नाही होती. चाल बेन म्हणतं घर जायला तेवढा मला रस्ता म्हणतं काही नाही तू.
काय हो माय, काय काम काढा म्हणतो?
काय नाही बा, ते बचत गटना करता उन तू म्हटलं, ते साहेबना फोन येल होता मला.
हा, असं आहे का? मला तर काय उन्हा नाही माहीत. काय सांगेत साहेब?
हा, काही नाही, तुला लायला होता म्हणे, पण तुना फोन काय लागे नाही म्हणे, म्हणून मग मला लाया होता. ते असं शे, 3 दिवस नंतर त्या मोठा साहेब येवायचे ते मागे म्हणता नाहीत का म्हणे कोणता तरी पोऱ्यांना. त्या साहेब येवायचेत म्हणे, काहीतरी प्रोजेक्ट वगैरे सांगितलं त्यात बिन. काय मला काय समजलं नाही. मी म्हणतो मी ना टगुले सांगितलेस, टगू बरोबर तुमले कॉल करीन विचारली म्हणतो.
हा, ते बरोबर शे हो बिन. ते मागे काहीतरी प्रोजेक्ट न सांगी राहतात त्या. काहीतरी आपला बचत गटले ना कामधंदा म्हणजे असं उद्योग देवायत वाटतं छोटा मोठा. हा, छोटासा. हा, मग ते मा डोकं काहीतरी बरं आहे ना हो बिन मग. नाही ना बी, असं बी काय कामे राहतात नाही. तेवढाच हा दोन पैसा येतील.
हा का, चांगलं आहे ना माय, मग तेवढंच बरं होई जाई. हां, ते छोटा मोठा काही ना काही उद्योगधंदा राही, बरं राही. उन्हाळ्यामा एक तर दखो आपला गावले दुष्काळच पडेल राहत, जसं काय कुठे कामे नाही काही नाही, माणसं सुद्धा कामे राहतात नाही म्हणतो.
हा, ते ना कुर्ताच ना मम्मी मागला वरीसले तेच सांगेल होतं ना मग साहेबले, पण त्यांना तवयपासून कोशिश चालू होती, त्यात ते कुठे कुठेतरी कानवर टाकायचं साहेबनी, पण ते मनवर जरा बरोबर आहे. लावास मी घर जायचं, फोन लावास दकस काय म्हणतास काय नाही त्या.
हा, लाईस बिन मग फोन लाईस मग आणि तर सांग मग काय सांगेल काय नाही.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.